मी लहानपणी खोल विहिरींना आणि विहिरीच्या पाण्याला खूप घाबरायचो. एकदा वडिलांनी पाठीवर बसवून मला विहिरीची सैर करवली. तेव्हापासून मी उत्तम पोहायला शिकलो. तेव्हापासून आम्ही गावातील सगळे ओढे, नाले, विहिरी पोहून काढल्या. आई तिच्या मैत्रिणीबरोबर पैऱ्याने शेती करायची, त्यामुळे मी शेतीचे मॅनेजमेंट शिकलो. आजोबा शेतावर बैल घेऊन गेले की आम्हाला बैलगाडीत बसवायचे, अवतावर बसवायचे. त्यामुळे आम्हाला बैल आणि अवताची सुद्धा सवय लागली. त्याचबरोबर गावातील बारा बलुतेदारांच्याकडे दिवसभर बसणं हा आमचा छंद असायचा. त्यामुळं आम्ही बऱ्याचदा गावातील बारा बलुतेदार, बार्टर सिस्टीम ह्या गोष्टीला सरावून गेलो होतो. त्यामुळंच न कळतपणे माझ्यामध्ये स्वग्राम सारखं, म्हणजे हे आत्ता जे गाव उभं केलेलं आहे ते गाव उभं करण्याची जिद्द निर्माण झाली आणि आवड सुद्धा निर्माण झाली आणि आज ते उभे आहे. मी हे कुठल्याही शाळेत नाही शिकलो, मी माझ्या गावच्या गुरुकुलात हे शिकलो. माझं गावच अखंड गुरुकुल होतं. एकंदरीतच मुले अनुकरण प्रिय असतात, त्यांना बघून शिकायला आवडतं किंवा कामामध्ये इन्व्हॉल्ड व्हायला आवडतं. अखंड गावच जर तुम्हाला इन्व्हॉल्ड करून घेत असेल तर आजकाल फ्लॅट सिस्टीममुळं मुलांच्या पुढे फक्त आई वडील, आजी आजोबा फार फार तर, किंवा सोसायटीमधील एखाद दुसरा माणूस, आणि तेही बंधनांच्या विळख्यात अडकलेली मुलं शाळेत गेल्यानंतर सुद्धा अभ्यास आणि बंधन याच्यामुळं गावाकडे जे शिक्षण मिळतं ते आता शहरात मिळणं फार अशक्य झालं आहे. पैसे कमवण्याचे, करिअर घडवण्याच्या शिक्षणासोबतच प्रत्यक्षात निरोगी आयुष्य जगण्याचा अनुभव देणाऱ्या स्वयंपूर्ण गावाची आजच्या पिढीला निकडीची गरज आहे. स्वग्राम या पद्धतीचेच एक गाव बनवले गेले आहे. त्यामुळे इथे आम्ही या वर्षी उन्हाळ्याची सुट्टी संपली आणि शाळा सुरू होणार म्हणूनच मुद्दाम एक बालक पालक शिबिर घेत आहोत. बालक पालक शिबिर ज्यामध्ये आई वडिलांसोबत आजी आजोबा आणि मुले यांनाही इन्व्हॉल्ड होता येईल. हे वर्षभराची ऊर्जा देईल, जेणेकरून पुढील वर्षभरात mobile, T V, computer, shopping, hotelling ऐवजी गावाचं जगणं, मातीची ऊब, गाई वासरांचा सहवास आणि निसर्गाचं खरं रूप वर्षभरासाठी अनुभवता येईल. त्यामुळे वर्षभरात सुट्टी मिळाली की परत स्वग्रामला येण्याचा आग्रह तुम्ही स्वतः कराल. तर मग येताय ना स्वग्राम बालक पालक एकत्रित कुटुंब शिबिरामध्ये, मुलासोबत आईबाबासह एकत्रित कुटुंबासाठी वर्षभर.